हाय, नमस्कार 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 आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावांना बहिणींना, माझं चाललंय कांदा कापायचं काम. कांदा कालवणाला कांदा. तर सकाळपासून आज काय मी व्हिडिओ टाकला नाही, तर मी व्हिडिओ टाकला नाही म्हणून तुम्ही सगळी वाट बघत असाल हे मला माहीत आहे. आतुरतेनं, ती पण आतुरतेनं. तर काय झालंय ना, आज तुमचं दाजी लय कामात होतं, दाजींनी लय भिताट रचलंय भावा बहिणीनं. म्या दाजीला काय करू लागले नाही तुमच्या काम, काय करू कोणचं मन करू, त्याच्यामुळं मी करत नाही. मी आहे ना तुम्हाला सांगती, अं, गवंड्याचं काम आता तुम्ही बघितलंय मागं पण मी केलं होतं, पण आता दाजीला म्हणलं तुमचं तुम्हीच करा, मी काय करू लागणार नाही. माझं दुखतंय मान कुठं, करू दे की, काय काय होतंय नवऱ्याने केलं म्हणून. हा, प्रत्येक बायकोचा अधिकार आहे नवऱ्याच्या जीवावर बसून खायचा. मग म्या खाल्लं म्हणून काय फरक पडतोय? हा,
असं कांदा काय?
कांदा कापते कांदा. आता शिवण्या सकाळपासून बर का मला म्हणते माझा इडीव काढ मम्मी, माझा इडीव काढ, मला गुलाबी साडीचा इडीव पाहिजे, काढायचा आहे, गुलाबी साडीचा इडीव काढायचा आहे. कुणाला बी विचारते गुलाबी साडी आहे का तुमच्याकडं, गुलाबी साडी आहे का तुमच्याकडं. आता तिला म्हणलं गुलाबी साडी झेपल का बाया तुला?
जेपण जेपण
हा, हिरवी आणली तीच नेस की, आणि तिला गुलाबी कलर दी.
नको.
तर तुमचं दाजी आता लय दमल्यात आहे, आता त्यांना भूक लागली असेल, पहिलं त्यांना जेवाय द्यावं लागेल.
थांब ए, थांब. हाय मामानो मावशानो, बोल आता, बोल.
हा हा पिलूचा हाय राहिलं होतं.
ए थांब थांब आता. हाय मामा मावशानं.
हा, ही काय हिजा बी हाय राहिला होता. एक तर कुठे गेली काय नो. अपूर्वा,
भाकरी करती,
अपूर्वा राणी
भाकरी करती.
किती राहिलाय बाई? ती काय झालंय अपूर्वाला काय अजून भाकरी जमत नाही, त्या तिचं ट्रेनिंग चालू आहे सध्याच्याला. तिला दोन ती एक दोन करून दावल्या, अशा अशा करायच्या. आता करती एवढ्या एवढ्या, अजून ट्रेनिंग नाही, फुल ट्रेनिंग नाही, फुल ट्रेनिंग मध्ये आणायची भाकरी करायला
अशा पटा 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 करायची.
नाही अजून तिला एवढं जमाना झालंय.
मला चपाती येतात.
बर, भात केला होता सकाळी, वांग्याचं कालवण केलत, चपात्या केलत्या, मरणाचा बहुल भर भात हाया.
मम्मी
खात्यान ना आता.
लेकरं बाळ असल्यावर लागतं भाऊ बहिणीनं जास्त कमी, त्याच्यामुळं नवऱ्याला म्हणलं काय रे घेऊन या लंच करायला. काय रे वाला निघून जरी गेला तरी नवरा घरनं हला ना. काय करायचं सांगा तुम्हीच.
आणि लोणचं तर लागतंय खराय खायला, आणि जास्त लोणचं तर कोण खात?
फुट घालाय.
तुम्ही तर बघता व्हिडिओ मध्ये, मी सांगायची गरज नाही.
होय मग माठात ठेवतात ना लोणचं.
हे
त्याला काय नाही, माठात काय म्हणतात, माठात बी ठेवते ती, भरणे बी असते तसल्या लोणच्याच्या, भरणी ठेवलं तरी चालतं. पण तिथं आहे ना असं खराब चमचे फिमचे आपलं म्हणजे हात फीत त्याच्यात घालायचा नाही, खराब होत. परत आंघोळ करून स्वच्छ होऊन जायचं असतं लोणचं आणायला, नाही तर जाशील आकच घेऊन येशील काढून सगळं परातभर.
<laughs>
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
असं असतं, असं बी असतोय आंघोळ करूनच जायचं.
मग आंघोळ करून जायचं, स्वच्छ हाताने घ्यायचं, चमच्याने घ्यायचं, म्हणजे हात हाताने नाही घ्यायचं, चमच्याने घ्यायचं, नाहीतर
मम्मी
शास्त्र आहे का?
मग ते खराब खराब होतं लोणचं.
शास्त्र आहे.
मम्मी आंघोळ नाही केली तरी हात स्वच्छ धुतल्या
मग तुझ्या पप्पाला तर लांबच ठेवायचं लोणच्यापासून, नाही तर सगळं लोणचं काढून आणील. खरं आहे का नाही?
एवढी भरणी आणायची मम्मी, एवढी भरणी आणायची
आक लोणच्याच्या भरण्या ना भरण्या खपावतो नवरदेव एकटा, आणि आम्ही खायच्या टायमाला भरण्या मोकळ्याच पडलेल्या असतात, आम्ही चाटून पुसून खातो.
मम्मी.
लय दिवस झालं भावा बहिणीनं भात खाल्ल्याला, लय दिवस झाले मसाले भात, झणझणीत
मसाले भात बरोबर लोणचं.
झणझणीत भात खाल्ल्याला. आलं बघा साहेब आले, थांबाय, साईड दे साईड दे साईड दे सगळ्यांनी. जागरण होता, जेवाय जायचं.
हा
काय सांगायची भावान, पण आज जागरण होतं बरं का, पण दाजी गेला नाही राव आज. काय हो का, आत्ताशी मोकळा झालोय.
हे रोज जागरण
काय करणार त्याला मग आता?
मग चुलबंद आवात्रण आमंत्रण हाया आवात न
हा का काल बी गेलतो जागरणाला काल,
आवाज ना
दर.
मम्मी आता सांग पप्पाला काय रे आणाय.
आणि आज बी होत,
हा आता पप्पा आणायचा कायऱ्या, कायऱ्या आणून फोडाव्या लागतील, वाळवाव्या लागतील त्या
पण काम वर करा ना, काम उरकलं नाही मुळे त्याच्यामुळं आहे ना.
एक दीड दिवस. तुम्हाला लोणचं खायचंय ना?
हा
कायऱ्या अजून आल्या नाही त्या घरी.
अरे काय झालं माहिती का,
गावरान लोणचं बनवायचंय, सांगा जरा नवऱ्याला.
बाजारात सोमवारच्या गेलं ना, सोमवारच्या बाजारात बाया किती बी घेऊन बसतात.
हा मग जा, चांगला पाऊस पडल्या मग जावा बाजारात कायऱ्या आणायला.
हा बाजार पड मग बघ आता, आता सध्याच्या तर काय रे आंब दोन्ही चालू.
अव तुमचा आमदारी थाट बघून मला जरा लईच वैताग येतोय बघा. जा पटापटा कर जा एवढं. आता काय आहे माहितीये का, कालवणाला दिलाय कांदा कापून तिला, म्हणलं दोन भाज्या व दोन भाज्या लागते ते. आता जेवणाचं तर इडीव मी टाकत नाही, तुम्ही तर बघितलंय. काय झालंय ना की जेवताना इडीव काढायचं ध्यानातच येत नाही भाऊ बहिणीनं माझ्या.
मी सांगन.
हा खाण्याच्या नादात खाण्याच्या नादात.
खाण्याच्या नादात. <laughs>
आता शिवण्या म्हणती मी सांगन, ती दिला आठवण करून मला, पण तिची गुलाबी साडी बघा इसरू नका बर का. हा तिचा गुलाबी साडीचं लय याड लागलंय तिला.
दे की.
हा गुलाबी साडी आणि तुमचं गुलाबी धोतार आणते एक तुम्हाला. आता धोतारच घालायच्या लेवलचं राहिला तुम्ही, बाकीचं दुसरं काय नाही.
मला होय धोतर नेहरू टोपी
मम्मी मला
बघितलं का सदरा बघा अंगातला, सदरा बघा,
मम्मी मला गुलाबी
सातारा बघत रोज
पॅन्ट
साडी.
बघत रोज बघत.
बघा,
आता कामात आता कपडे कसली घालायची भावानं बहिणी, चांगली घालायची का इस्त्री?
मम्मी ए मम्मी
अहो टी शर्ट आहे तर टी शर्ट घालावं एवढं. मी तर दुनियाच्या आखरीत तुम्हीच काम करता ही बघताय बघतीय.
मम्मी
कामात कसली का कपडे घातले तर काय फरक पडतोय मी म्हणतो.
हा अहो लोक काय टॉप मध्ये हिंडते ती काम करतात, पण काय ए दर्शिवन्या हे बाटल्या घेऊन जा घरी, तिकडे ठेव
ए गार पाणी आहे का थंड?
आता
पिया कसलं असेल ती.
मम्मी
बन्याल जर बघितलं ना तर मग गोदाडीच्या चिरुट्या कशा फाटून वर येत्या गोदाडीच्या, तसं तर बन्यालाच्या चिटुऱ्या चिटुऱ्या काय सांगावं. मी तर सोडून दिलंय आता, सांगायचं बी दिलंय सोडून आणि आणायचं बी दिलेत कापड फिपड सोडून.
पहिलं पप्पाचा शर्ट किती खांद्यावर फाटलेलं.
आणि आता का तो फाटलेला, आता कोपरा फाटलेला आहे, आता कोपराने वजी उचलतोय पप्पा. ठीक आहे, तुझ्या पप्पाने ना फार वाट लावली माझी.
अयो खरंच फाटलेला का आपल्या इकडून फाटलंय इकडून.
का म्हणून लावली असेल ही माहित नाही भाऊ बहिणीनं, पण खरंच नवऱ्याने खरंच आहे ना मला नाव ठेवायसाठी नवऱ्याचं ही वागणं आहे, बाकी दुसरं काय नाही. आणि मी ओळखून घेतलंय त्याच्यामुळं मी आहे ना सोडून दिलंय सांगायचं आता.
मम्मी मला गुलाबी साडी आण.
हो आणायची बापाला सांग की, बापाचीच माया येईल की तुम्हाला, माझी थोडीच येते या बापाच्या मायाच्यानं. हा
मला दोघांची माया येते.
सांगायचं बापाला गुलाबी आणाय सांग, पिवळी आणाय सांग, निळी आणाय सांग.
मला गुलाबी पांढरी काय
आता लुगडी नेसायची का? हा
नाही ग, डान्स करायला
डान्स करायला मग आणली की एक गीत घालावलं पैसा ठेवले घरात.
कधी ते गॅदरिंगची नाही तर ती गुलाबी ड्रेस वर काढ.
कसं ना मी ड्रेस घालायचं.
आता हो गड्या मी काय बोलणार नाही, मी गेलोय आज दमन.
आणि बोलूच नका, बोलूच नका. काय तुम्ही नाही बोलल्या मला भाकर नाही जायची असं नाही व्हायचं.
मम्मी
मी नाही विचार करत, बोलला तर बोला नाही तर नका बोलू.
खरे काढची ना माझा गुलाबी साडी आणली
हो काढती काढती काढती.
काढवत का?
तिला लय नटवायची एक दिवस आणि गुलाबी साडीचा इडेव काढायचा आहे तर भावा बहिणीनं बघायला विसरू नका कोणी. आणि तुझ्या पप्पाला धोतर निसून एकदा इडेव काढायचा आहे मला, असा नागिन डॅन्स असा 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 असा
पहिला पप्पाचा नागिन डान्स.
बघू दे मला धोतर नेसल्यावर नागोबा कसा करतोय ती. असा असा करून का असा असा का असा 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 नाचाय जर लावलं कवा हिडेव काढायचं म्हणलं तर हो का गुडघात वाकडा करून ई ई ई
पप्पा काय असं करते डगेंड.
उई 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 हो का एवढा हाताचा तेवढा झटका आणि असा गुडघा वाकडा केलेला आणि कमरत तीन जाग्या वाकडं झालेलं. उई उई जणू काय डस्ट भराय काय म्हणतात ती, काय काम करायला वाकल्यात का पाणी हापसाय वाकल्यावानी काम आहे. कसं काय करायचं सांगा तुम्ही. कशा रील तरी काढाव्यात. बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की पूनम ताई रील काढत जा, आम्हाला तुमच्या रील आवडत्या, दाजीन तुम्ही दोघ जण काढत जा. नाचायचं मला पुढे यावं लागतंय, माझ्या आडनं तरी दिसना, उग उग उलिसा कोपरा दिसला तरी बाद झालं.
हाणायची आपल्या कशा तरी उड्या.
पहिले तरी चाल.
काय करता भावानं बहीण आपलं आता आपण काय
आणि मला डान्स शिकायचा आहे, मला डान्स शिकायचा, म्हातारं झालं डान्स शिकता शिकता बघा.
आता आपलं आपण काय भावानं बहीण डान्स शिकलेलो आहे का?
अहो पप्पा,
डान्स येतोय का आपल्याला? नाही. हा
मग आम्ही काय शिकाय गेलतो काय? आम्ही आपल्या येड्या वाकड्या उड्या मारतोच ना, कशा नाही कशा तशा मारायच्या ना.
मम्मी मला आधीच येतंय कन्नडा.
तर तुम्हाला काय झालंय, पहिल्यापासून आवड गाण्यावर नाचायची, तसं दाजीला नाही ना,
आता
मम्मी
आपल्याला नाही.
बघते मी कितीतरी डुलताय कितीतरी खुलताय आणि म्हणताय आवड नाही. आवड असली तरच कुठली बी गोष्ट माणसाने करावी, बरोबर का नाही भाऊ बहिणीनं?
आवड असली तर सवड होती.
जबरदस्तीनं नाही कुठलं करावं. हो का, असं आहे माझं. मग तुम्हाला कसं वाटतंय? आवड असली तरच म्हणलं तुम्ही काय बी करत जा, उग माझ्या दबावाखाली काय करत जाऊ नका. त्या का आता जांभळ्या भुकाचे यायला लागले तात्या, हा भुकाच्या ना झोपीचे येत वय,
जीव दमल्यावर झाला. नाही नाही जीव दमल्यावर झाला ना दिवसभर.
मग जीव दमतोच. आता आहे ना असं ड्रर किनी हवा लागती गार मस्त पैकी आहे ना.
म्हणजे आज कसं लवकरच काम चालू केलं ना,
ती एकटंच करते त्याच्यामुळं त्रास होतोय व, बाकी दुसरं काही नाही.
मग आता जीव जीव दमल्यानंतर माणसाला भावानं बनून कटाळा येतोच ना राव.
हम्म हम्म
हा असं काय बा दिवसभर मोकळा आहे आणि असा आळुक्या पिळक्या देऊन मग जरा वा तोंड वाचलं तर मग भाग वेगळा आहे बा.
मग आज जेवणार नाही असं वाटतंय मला, कारण दमलात लय. जीव दमल्यावर माणूस जरा जेवण करत नाही. आता झोपायची तयारी करताल तुम्ही, देऊ का हातरून?
तुझ्या मनाला वाटन तसं काय माझं नाही काय म्हणणं.
हा.
तुला उद्या काम करायचं करून करायचं असलं ही तर तू जेवाय घालशील, नसलं तर मग जाऊ.
काय नाही झालंय माझं आता, काय आटोप्यात आलंय.
हा मग आटोप्यात आलंय तर मग कर तू इथून पुढं होय.
होय भाऊ बहिणीनं आटोप्यात आलंय आता, काय ती मी कवा बी करू शकते.
हा कर ना मग, जाऊ दे मरू दे, कशाला जेवा जेवा बी नको देऊ,
एकच दिवस एक दिवस सुद्धा लय झालं मला ती करायला. उग मी माय उरकल लवकर म्हणून मी केलं नाही, तुम्ही काय लागला सांगायला?
कर ना मग आता तू.
बारा महिने झालं करताय.
कर कर कर.
बारा महिने झाले बघते मी तुम्ही काम करताय.
पण केवढे केलंय त्यांनी पप्पानी.
मग आता एकटा माणूस करायचा म्हणला तर त्याला टाइम लागतोच ना. हम्म?
मग काय दहा माणसं घेऊन काम करतात का?
हे बंगला.
मी जम्पर शिवते काय, माझ्या हाताखाली लोकच आहे ते काय?
तर काय मग आता नेमकं मी
हा, कटा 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 मीच कापती, कटा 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 मीच जोडती.
अरे ते बिझनेस वेगळा आहे, ह्यो बिझनेस वेगळा आहे.
हा, आता काय करू बाया बघा ते.
ह्या बिझनेसला हाताखाली माणसं लागतात, त्या बिझनेसला काय हाताखाली माणसं लागतात का? होय.
बर, तुमचंच खरं, तुमचंच खरं होय, आमचं काय नाही खरं.
अरे एका इट एवढं वजन आहे का ब्लाऊजचं?
हा,
पिसाचं वजन आहे का एवढं इट एवढं?
आणि मान कुठं मोडूस तर वाकावं लागतंय त्याचं काय?
हा, आणि मग आता हे तू विचार कर, एक थर लावायचं म्हणलं इटा किती लागतात, किती वजन झालं ते ब्ला ब्लाऊजचं ते वजन काय आहे?
अगं मम्मी
फिगर बनवायचा ना, मेंटेन मध्ये ठेवायचं ना तुम्हाला.
घर बनवायचं आता मोकार तरी.
आता आमचं कसं आहे, आमचं झालं गेलंय, तुम्हाला लगीन करायचंय, तुम्हाला अजून तुमचं व्हाया जायचंय.
मम्मी. हम्म.
कोण दोसरलं दाजीबर लग्न कराय?
आता तुम्हीच म्हणताय
कोण दाजीबर दोसरायचंय आता? दाजी दाजी दाढी कठीण पिकली काय म्हणता या मिचमिच्यापाशी काय याच्यापाशी मोकळ्या हाताचा,
चष्मा लावल्या तर लय डेंजर हो दिसताल, म्हणून मी चष्मा आणि नाही तुम्हाला, बाकी दुसरं काय नाही.
मोकळ्या हाताचा म्हणेन हे
मग काय तर वैताग वाडी ते बयाचं बी व्हायचं वांद.
म्हणजे ना मग ती विचार करीन बाबा ह्यालाच सांभाळायची बारी, आयत खायला घालायची.
चला भाऊ बहिणीनं जेवण फिवण करायचं, शिवण्यान ग जेवण ही करायचं आता मस्त पैकी. आणि मस्त बेत बनवलाय आज पण, दोडक्याचं कालवण, बाजरीच्या भाकरी, भात काय सकाळचाच आहे, सकाळी केलता पण खाल्लाच नाही तुम्ही
चला.
त्याच्यामुळं. आमचा आजचा बेत तर मस्त आहे. तर जेवणाचा व्हिडिओ काय नाही टाकायची मी. राणी माझी राणी, माझ्या सोन्यासारख्या झुंकल्या मुंकल्या तुकल्या फुकल्या अशा माराव्या वाटते त्या. हा, पाड फिड पाठ करा की उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या त्या.
हम्म. करतो की.
हा, केस कापूनच टाकू वाटायला लागल्या तुझं मला.
नको.
हा, लय गजर सकाळची उठली की मोगऱ्याच्या फुलाच्या झाडाकडे पळतीय फुलं तोडायला. लय नाद गजऱ्याचा आणि ह्या जाण त्या जाण. शाळा शिकून मोठं व्हा. तिला म्हणलं मोठी झाल्यावर काय होणार, तर बऱ्याच दिवस झाले म्हणली मी मोठी झाल्यावर चोर होणार.
चोर नाही,
मग
व्हिडिओ काढणार
हा, कसलं हिरो काढणार?
तुझ्यासारखी.
माझ्यासारखं, माझ्यासारखं काढणार होय. मी कसलं काढते?
शॉर्ट व्हिडिओ आणि मोठे व्हिडिओ.
हा, पण मोठा इडीव कसलं काढणार?
कसलं म्हणजे बोलणार,
बोलणार माझ्यासारखी. आणि म्हणते जेवणाचं इडीव काढणार मी मोठी झाल्यावर.
जेवणाचं
आणि नोकरी नाही करायची होय.
करायची काय?
नोकरी करून इडीव काढणार होय नोकरी करून.
हा,
तिला म्हणलं मोठी झाल्यावर इकडं ती मोठी झाल्यावर काय होणार, तर म्हणते की मी तुझ्यासारखं जेवणाचं व्हिडिओ काढून पैसे कमावणार.
मी आधी
आता बघा कसं काय करायचं. हा म्हणजे हो का, ही लेकरांचं असं आहे. आता जेवणाचा व्हिडिओ काढून शिवण्या पैसे कमवायची आणि मग मी म्हातारपणात बसून खायची तिच्या जेवण.
मी आधी डान्सर बनणार आहे.
अगं बाई डान्सर बनणार आहे, तिला नाचायची लय आवड आहे भाऊ बहिणीनं. दाजी पडलं काय तुमचं कपाळावर? पडू द्या पडू द्या, दाजी काय चिटकूनच बसाना झालं ते काय करू मी तरी. होय
आज लय सुकल्यावर झालाय माझा खेळ.
अहो झोपा की मग, काय या तीन वेळा सुकल्यावाने सुकल्यावाने म्हणता.
आधी पोटात तर टाकून दे राव बर.
मग जा भर टाकून या, जा जेवा जा. चला भाऊ बहिणीनं, हो का कस काय झालंय काम? हा मग नादच खोळा अजून पूर्ण झाल्या तर नादच खोळा दिसल, नाद खोळा. चला बाय बाय, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.